पंधरा दिवस साखर न खाल्ल्याने काय होईल जाणून घ्या. गोड पदार्थ सर्वांनाच आवडतात. बहुतेक लोकांना जेवणानंतर गूळ, साखर किंवा मिठाई खायला आवडते. अनेकांना चहा, कॉफीमध्ये जास्त साखर घालून प्यायला आवडते. साखरेचे अतिसेवन आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते हे माहीत असूनही घरी हलवा किंवा मिठाई बनवताना त्यात भरपूर साखर मिसळली जाते. तुम्ही कधी विचार केला आहे का की जर आपण पंधरा दिवस साखर खाणे बंद केली त्याचा शरीरावर काय परिणाम होतो? चला तर मग जाणून घेऊया तज्ज्ञांकडून. तज्ज्ञ सांगतात की साखर सोडण्याचे अनेक फायदे आहेत. हे वजन नियंत्रित ठेवते आणि चयापचय सुधारते. साखर सोडल्याने दातांचे आरोग्य चांगले राहते आणि मिठाईमुळे होणारे आजार टाळले जातात. तरीही आपण साखरेचे सेवन जास्त काळ थांबवू नये असे डॉक्टर सांगतात. म्हणूनच लक्षात ठेवा की साखरेचे सेवन मर्यादित प्रमाणातच करणे चांगले आहे. जर तुम्ही याचे कमी जास्त प्रमाणात सेवन केले तर त्याचा तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या शरीराची रचना आणि वयानुसार तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल तेवढ्याच प्रमाणात सेवन करावे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.